मराठ्यांचं ब्रह्मास्त्र या गाडीकडे पाहिल्यानंतर पटकन तुमच्या समोर मनोज जरांगे पाटलांचा चेहरा समोर येईल. ही तीच गाडी आहे ज्याच्यामध्ये जरांगे पाटील बसतात. मात्र गाडीवर हे नुसते हार तुरे फुलं नसून स्वतःच्या शरीराचा त्याग करून समाजाच्या उद्धारासाठी निघालेल्या एका ध्येयवेड्या माणसावर लोकांचं असलेलं निस्वार्थ प्रेम आहे. हे प्रेम आहे त्या मराठा बांधवांचं, ज्यांच्या लेकरासाठी स्वतःच्या आयुष्याची होळी जरांगे पाटलांनी करून घेतली आणि या सगळ्या गोष्टीच्या नंतर आज हे हार तुरे जरांगे पाटलांच्या गाडीवरती पाहायला मिळत आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मनोज जरांगे पाटलांनी मुंबईची वारी काढली आहे आणि प्रचंड तगडी गर्दी या मुंबईच्या वारीच्या निमित्तानं होताना पाहायला मिळते. लाखोंच्या संख्येनं जनसमुदाय जरांगे पाटलांसोबत सध्या जोडलेला पाहायला मिळतोय. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं, प्रत्येक घरातनं गाडी अशा पद्धतीची ही साधी मोहीम जरांगे पाटलांनी आखली आहे आणि ऐन गणेश उत्सवाच्या निमित्तानं जरांगे पाटील मुंबईच्या आझाद मैदानावर आंदोलन करणार असल्याचं कळतंय. त्या निमित्तानं गावागावात, फाट्यावर, चौका चौकामध्ये जरांगे पाटलांचं स्वागत केलं जात आहे. जेसीबी मधून त्यांच्या अंगावरती फुलं उधळली जात आहेत, गाडीवरती फुलांचे ढीगच्या ढीग साचताना पाहायला मिळत आहेत. ही दृश्य आम्ही तुम्हाला या मुंबई वारीच्या निमित्तानं घडलेली पाहायला मिळत आहेत. जरांगे पाटलांच्या गाड्या आणि त्या गाड्यांच्या वरती फुलांचे कशा पद्धतीनं ढीग साचलेले पाहायला मिळतात. हे प्रेम मराठा बांधवांचं जरांगे पाटलांवरती आहे. जिथं गाव येईल, जिथं चौक येईल, त्या ठिकाणी जरांगे पाटलांच्या गाडीवरती फुलांची उधळण होते आणि जरांगे पाटलांनी जे समाजासाठी योगदान दिलं त्याची परतफेड म्हणा, कृतज्ञता व्यक्त केली जाते. गाडीवर हे नुसते हार तुरे नसून स्वतःच्या शरीराचा त्याग करून समाजाच्या उद्धारासाठी निघालेल्या ध्येयवेड्या माणसावर समाजाचं किती प्रेम आहे हे दाखवणारी खरं तर पोच पावतीच म्हणावी लागल. ही साधी गाडी नाही तर हे मराठ्यांचं ब्रह्मास्त्र आहे. हे ब्रह्मास्त्र ज्या वेळेला रस्त्यावर चालायला लागतं त्यावेळेला कोट्यावधी मराठा बांधवांची साथ त्यांना भेटते. त्याच मराठा बांधवांच्या जीवावर जरांगे पाटलांनी हा लढा उभा केलाय. हा लढा प्रचंड दैदिप्यमान झालाय. मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय आता माघार नाही अशी मागणी घेऊन जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी आता मुंबईच्या दिशेनं जात आहेत. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.